कागल पंचतारांकीत औद्योगिक वसाहतीमधील मेट्रो टेक्स्टाईल पार्कमध्ये धाडसी चोरी झाली. झुकी कंपनीची महागडी 94 शिलाई मशीन आणि 76 स्टँड असं 50 लाख रुपयांचं साहित्य चोरीला गेलं. रविवारी पहाटे चोरीची घटना झाली, पण अजूनही गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात त्याची नोंद करण्यात आलेली नाही. कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमध्ये असलेल्या मेट्रो हायटेक टेक्स्टाईल पार्कमध्ये काही गारमेंट उद्योग आणि गोडाऊन आहेत. त्यापैकी कसबा सागाव गावच्या बाजूला युनिट नंबर 110 आणि 111 आहेत. या कंपनीनं परदेशातील जुकी कंपनीची 300 शिलाई मशीन खरेदी केली आहेत. ही मशीन युनिट नंबर 110 आणि 111मध्ये ठेवण्यात आली होती. रविवारी पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कंपनीच्या संरक्षक भिंतीवरील तारेच्या कुंपणावरून आत प्रवेश केला. शेडचा पत्रा वाकवून गोडाऊनच्या खिडकीतून चोरटे आत शिरले. त्या चोरट्यांनी 94 शिलाई मशीन आणि 76 शिलाई मशीनचे स्टँड असं सुमारे 50 लाख रुपयांचं साहित्य लंपास केलं. सर्वात विचित्र गोष्ट म्हणजे कंपनीचे सुरक्षा रक्षक असतानाही इतक्या मोठ्या साहित्याची चोरी झाली आहे. त्यासाठी चोरट्यांनी एका टेम्पोचंही नियोजन केलं होतं. त्यामुळं संगनमतानं ही चोरी झाल्याचा संशय आहे. दरम्यान रविवारी काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह गोकुळ शिरगाव पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. मात्र आजपर्यंत गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात चोरीची नोंद झाली नव्हती.